C Marathi, चर्चाही होणारच.
कमी व्याजात कर्ज देतो म्हणून गंडा घालण्यास अनेक भानगडीत असणारी कणसे गुरव पोद्दार या आंतरराज्य टोळीने कोल्हापुरात जिल्हा कार्यक्षेत्र असणारी नौफिन नावाची महिला पतसंस्था अलीकडेच नव्याने रजिस्टर केल्याची माहिती मिळाली आहे. गंडा घालून गोळा केलेले पैसे पुन्हा मार्केटमध्ये व्याजाने देऊन त्यावर मलिदा गोळा करण्याचा यांचा हेतू असून यामध्ये मुख्य प्रवर्तक म्हणून रोहित पोद्दार यांच्या पत्नीची निवड केल्याचं समजतंय. मध्यवर्ती भागात एका आलिशान इमारतीत या नवीन पतसंस्थेसाठी एक मजलाही भाड्याने ठरवला असल्याचं कळतंय. गुरव आणि कणसे सूत्रधार असून मोठ्या लोकांना गळ घालून यासाठी ठेवी गोळा करण्यास सुरुवात केली होती. तर रोहित पोद्दार हा ICICI बँकेत नोकरीत असल्यानं त्याला या संस्थेचा कारभारी बनवल्याचं कळतं. गंडा घालून गोळा केलेला पैसा परत मार्केटमध्ये आणून तो एक नंबर करण्याचा नवा गोरखधंदा करण्याचा या टोळीचा डाव आहे. जिल्हा निबंधक कार्यालयातून माहिती घेऊन यासाठी शहर रक्कम कुठली भरली याचा शोध घेणं गरजेचं आहे आणि तसा प्रयत्न काही सजग नागरिकांनी सुरू केल्याचं समजतंय. या आंतरराज्य टोळीच्या भानगडी बाहेर पडतील अशा तक्रारी वाढत असून या सगळ्या घटनांच्या तळाशी जाऊन तपास केल्यास पोलिसांना एक मोठं रॅकेट उघडकीस आणता येईल. C मराठीसाठी संजय मोटे, मिरज.